ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील वाडी आणि मांगरूळ गावात गावठी दारूच्या हातभट्ट्या हिललाईन पोलिसांनी उद्ध्वस्त केल्यात. यात आठ हजार रसायन मिश्रित गावठी दारू जागीच नष्ट केल्यानं हातभट्टी दारू बनवणाऱ्यांमध्ये चांगलीच चपराक बसली आहे. वाडी आणि मांगरूळ गावात गावठी हातभट्टी दारू मोठ्या प्रमाणात निर्माण होत असल्याची गुप्त माहिती हिललाईन पोलीस ठाण्याचे बाबू जाधव यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गवळी, बाबू जाधव यांनी वाडी आणि मांगरूळ गावात सापळा रचून गावठी दारू तयार होत असलेल्या ठिकाणी धाड टाकून रसायन मिश्रित गावठी दारू नष्ट केली आहे. यावेळी आठ हजार गुळ मिश्रित दारू नष्ट करण्यात आली आहे. आता या प्रकरणी आरोपी रमेश पावशे आणि विष्णू पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यांचा शोध पोलीस घेत आहेत. या ठिकाणावरून गुळ मिश्रित करण्यासाठी लागणाऱ्या प्लास्टिक टाक्या पोलिसांनी फोडल्यात. आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.